हुंड मित्र वाचवला राजकीय मित्र वाचवला तुम्ही बरोबर पद्धतशीरपणे त्याच्यात छुपा अजेंडा राजकीय चालवला आता इथून पुढं असं केलं गेला ज्याला टाकू टाकून ही टोळी पुरी संपित आम्ही जाऊ द्या आता हे थोडे राजकीय त्याच्यात हस्तक्षेप झाला अजेंडा राबवला गेला म्हणून त्यांनी सह आरोपी केले नाही तर याच्यातच दीडशे जणं झाले असतं पुढच्या काळात यांनी कुणाला त्रास देणं कट मारणं गाड्या लाडं उभारणं प्लॉट हडपीनं खंडाने मागणं असे काही प्रकार मराठ्यां संघात केले की आमचा मोर्चा तिकडं वळाला जे म्हणजे ते सुद्धा मध्ये घालतो आता या टोळ्या ठोत नाहीत आता आम्ही त्रास देणाऱ्या टोळ्यामध्ये जाणार उज्ज्वल निकमांची नियुक्ती झाली मात्र तुम्ही म्हणताय की आता हे संपलं याच्यात आरोपी होणार नाही का असे हात टेकले जातात दादा हात नाही टेकतो आपण नाही म्हणजे त्यांना ते दोन दोन मंत्री झाले लोक म्हणले राजीनामा काय काय नाही राजीनामा तर मंत्री असला तर काय करू शकत नाही कारण आमची शक्ती किती आहे आम्हाला माहिती आठ तर कोचलेच ना आता राहिलेले बी कोच मराठीला त्रास दिला की मध्ये जाणार उज्ज्वल निकम साहेबाची निवड झाली पण पुरवणी तपासात सह आरोपी होतीलच का ही पण शंका आहे पुरवणे अहवाल ज्यावेळेस दिला जाईल पुरवणी तपास होईल मला वाटत नाही त्याच्या सहा आरोपी होतील म्हणून कारण तुम्ही देशमुख कुटुंबाचं असं म्हणणं होतं की उज्ज्वल निकम साहेबांची निवड यासाठी करायची आहे की चार्जशीटमध्ये फोडाफोडी होऊ नये अफरातफरी होऊ नये हो चार्जशीटवर लक्ष ठेवण्यासाठी वकील पाहिजे होतं म्हणून ती निवड झाली होती आणि देशमुखांनी सांगितलं होतं की धनंजय देशमुखानं की आणखीन दोन महिने चार्जशीट दाखलच होणार नाही आणखी आणि त्यांची निवड झाली आणि दुसऱ्या दिवशी दाखल झालं म्हणजे आता असं आरोपी होणारच नाही याचा अर्थ जो कोण बडा नेता आहे सुद्धा याच्यात आरोपी होणार होता कारण त्यांनी मदत केल्याशिवाय ह्या गोष्टी होऊ शकत नाहीत वाचला की हो म्हणजे तुम्ही गुंड मित्र वाचवला राजकीय मित्र वाचवला तुम्ही बरोबर पद्धतशीरपणे त्याच्यात छुपा अजेंडा राजकीय चालवला आणि तुमचा मित्र वाचवला पण तुमच्या पक्षाचा असणारा एक प्रामाणिक सरपंच जो भूत त्या केंद्रावरती होता इमानदारीनं काम केलं त्याला न्याय देऊ शकत नाहीत तुम्ही एक गुंड मंत्री वाचवायचा गुंडाची टोळी वाचवायची वाच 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 वाच। संतोष भायाचं उघड्यावर पडलेलं कुटुंब आज त्या लेकीला ना शाळेत जाता येते ना त्या लेकराला कुठं हटता येते ना त्या आईबापाला सोन्यासारखं लेकरू गेलं काळीच कापल्यासारखा विषय झाला त्यांचा त्यांना न्याय द्यायचं सोडून ते भलतीकडंच नेलं मॅटर पण ते लोकांच्या लक्षात येतं सरकारचे प्रतिनिधींनी हे पद्धतशीरपणानं त्यांचे राजकीय गुंडमित्र वाचवले टोळी पण वाचवली हे लोकांच्या लक्षात शंभर टक्के येत आहे पण जाऊ द्या बघूयात पुरवणी तपासात बी काही सहारोपी होत आहेत का आशा ठेवून राहू पण नाही झाले तर पुढच्या काळात त्रास देणारी टोळी अशीच मध्ये जाणार एम आता तिकडे मोर्चा आमचं तिकडं आहे आता महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका